नमस्कार मित्रांनो, जेव्हा मोहम्मद पर्वताकडे गेले नाहीत तेव्हा पर्वत मोहम्मदांकडे आला, असा एक इंग्रजीत म्हण आहे. म्हणजे प्रेषित मोहम्मद पैगंबर त्या पर्वताकडे गेले नाहीत तेव्हा शेवटी पर्वत त्यांच्याकडे चालून आला. येत्या सोमवारी रक्षाबंधन आहे, राखी पौर्णिमेचा दिवस आहे. या दिवशी सहसा बहिणी भावांना राखी बांधतात. पण पवार कुटुंब पुरोगामी आहे, शरद पवार तर तसे नास्तिक आहेत, फार काही त्यांचा देवाधर्मावर विश्वास नाहीये. अगदी कुटुंबासोबत ज्या काही गोष्टी करायच्या तेवढ्या ते करतात, पण फार काही त्याच्यामध्ये श्रद्धा आहे असं वाटत नाही. आणि महाराष्ट्रातल्या पुरोगामी वर्तुळांमध्ये त्याच्यामध्ये डावे आले आणि उजवेही आले, अशा गोष्टी हल्ली खूप लोकप्रिय झालेल्या आहेत. म्हणजे आपल्या धर्मामध्ये स्त्री पुरुष दोघांनाही पौरोहित्य करण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे स्त्रियाही पौरोहित्य करायला लागलेल्या आहेत. म्हणजे माझी आई स्वतः सत्यनारायणाची पूजा सांगायची. पण आता त्याच्या पुढे जाऊन पुरोगामी वर्तुळात बहिणींनीच भावाला राखी का बांधायची, भावानी बहिणीला राखी का बांधायची नाही? कारण स्त्री पुरुष समानता आहे. आणि आजच्या जगात जेव्हा महिलाही स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत आणि अनेकदा भावांचं रक्षण त्यांच्या बहिणी करू शकत असतील, तर केवळ भावानीच बहिणीचं रक्षण का करायचं असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. आता रक्षण म्हणजे कोणी हल्ल्यापासनं किंवा शारीरिक रक्षणाचा विषय नाही, राजकीय दृष्ट्याही जिथे सर्व्हायव्हलचा प्रश्न असतो, जिथे टिकून राहण्याचा प्रश्न असतो, तिथे कधी कधी बहीण भावाचं रक्षण करू शकते. आणि अजितदादा सध्या अशा परिस्थितीत आहेत की त्यांनी नाशकात जाऊन सुप्रिया सुळेंना राखी बांधली तर मला आश्चर्य वाटणार नाही. त्याच्यातनं एक महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरांमध्ये एक आणखीन एक पायंडा पडेल की भाऊ देखील बहिणीला जाऊन राखी बांधू शकतो. हा विषय घेण्याचं कारण म्हणजे आज अचानक चर्चा सुरू झाली की या रक्षाबंधनाला सुप्रिया सुळे अजितदादांना राखी बांधणार का, म्हणजे त्यांचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम होणार का? तेव्हा सुप्रिया सुळे काय म्हणाल्या ते ऐकूया.
रक्षाबंधनच्या दिवशी नाशिकच्या दौऱ्यावर आहे, आधी लग्न कोंढाण्याचा.
यावर्षी राखी बांधणार आहात का दादांना?
हा नाही, मला माहिती, माझा कार्यक्रम मला माहिती आहे,
ताई, यावर्षी राखी बांधणार आहात का दादांना?
कळेलच ना तुम्हाला.
ऐकलात? म्हणजे हे अजून गुलदस्त्यात आहेत की यावर्षी सुप्रिया ताई अजितदादांना राखी बांधणार आहेत का? सुप्रिया सुळेंनी सांगितलं त्या नाशिकात आहेत आणि आधी लगीन कोंढाण्याचं, म्हणजे आधी निवडणुका आणि राजकारण महाराष्ट्रात महायुतीची जुलमी वगैरे सत्ता आहे ती घालवून महाविकास आघाडीचं लोकप्रिय सरकार परत आणायचं वगैरे अशा गोष्टींना प्राधान्य त्या देतील. आणि अजितदादांना राखी बांधायला त्या स्वतःच्या राजकीय कार्यक्रमामध्ये काही बदल करणार नाहीत. आता अजितदादा नाशकात आले तर गोष्ट वेगळी, मग अजितदादांनी नाशकात यावं का न येऊ नये यावर चर्चा, म्हणजे महाराष्ट्रात अशा विषयांना चर्चा करायला निमित्त लागत नाही, कारण अशा विषयांवर चर्चा करूनच जे महाराष्ट्राच्या विकासाच्या संबंधात जे महत्त्वाचे विषय आहेत ते सगळे मागे पडतात आणि याच विषयावर लोक चर्चा करतात आणि कदाचित मतदानही करतात. आणि त्यामुळे सोचने वाली बात ये है की जर अजितदादा नाशकात गेले आणि सुप्रिया त्यांनी राखी बांधायची जी त्यांनीच राखी बांधली, तुम्हाला वाटलं का राखी बांधायची, काय हे सगळं, म्हणजे काय अट्टाहास काय? कारण आत्ता जे महाराष्ट्रातलं चित्र दिसतंय ते चित्र अजिबात स्पष्ट नाहीये. दोन्ही युती आणि आघाडी दावे करतायत की आम्हीच जिंकणार, दोन्ही युती आणि आघाडी दावे करतायत की आमची युती आमची आघाडी भक्कम आहे, आम्ही एकत्र आहोत, एकत्र राहू, एकत्र राहणार, एकत्र होतो, एकत्र आहोत, एकत्र राहणार. पण तरी देखील कोणाचं कोणाला कळत नाहीये. या सगळ्या राजकीय पक्षांमध्येही अस्वस्थता आहे की नेमकं कोण आपल्याला धोका देईल, कोण खंजीर खुपसेल, निवडणुकांच्या आधी खंजीर खुपसेल का निवडणुकांच्या नंतर खंजीर खुपसेल. आणि यातली सगळ्यात बिकट अवस्था जर कोणाची असेल तर ती अजित पवारांची आहे. आता तरी असं स्पष्ट दिसतंय की भाजपाला अजितदादांना सोबत घेऊन लढायचंय. कालच म्हटलं होतं, म्हणजे आता मी आज नाही म्हणत की काल म्हटलं होतं की भाजपाला सोबत घेऊन लढायचं आहे, आज मी असं नाही म्हणणार की भाजपाला अजितदादा नको. पण मुद्दा असा आहे की जरी अजितदादा सोबत हवे असले तरी राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा सोडायच्या हा प्रश्न भाजपाच्या मनात आहे, हा विचार करावा लागणार आहे. कारण जिथे राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गट किंवा शरदचंद्र पवार गट यांच्यात लढत आहे, तिथे किमान लोकसभा निवडणुकींच्या वेळेला असं दिसलं होतं की शरद पवारांच्या गटाला लोकांनी अधिक पाठिंबा दिला होता, कौल दिला होता. आणि त्यामुळे आज अशी चर्चा अचानक सुरू झाली की स्वतः अजित पवार बारामतीतनं विधानसभा लढणार नाहीत, ते आपल्या मुलाला ती सेफ सीट म्हणून लढायला देतील. रोहित पवारांना वाटायला लागलं की आता अजितदादा कर्जत जामखेडमधनं लढवणार की काय, म्हणजे आपल्या विरुद्ध लढले तर काय, शरद पवारांनी सुप्रिया सुळेंसाठी जीवाचं रान केलं होतं, पण रोहित पवारांसाठी ते करतील का? आणि जर ते केलं नाही तर आपण जिंकू का? आणि त्यामुळे रोहित पवारांनी आधीच पिल्लू सोडून दिलं.
कारण त्यांना माहिती आहे, म्हणून लांडगा आला रे आला तशा टाईपची स्टाईल त्यांनी आज भीती व्यक्त केली. पण सांगायचा मुद्दा हा की जर राष्ट्रविरुद्ध विरुद्ध राष्ट्रवादी अशा प्रकारची लढत जर अजितदादांना नको असेल, त्यांना असं वाटत असेल की याच्यामुळे शक्तिपात होतोय आणि आपल्या जागा कमी होत आहेत, तर मग त्यांच्यापुढे दुसरा पर्याय राहतो, तो म्हणजे ज्या जागा शिवसेनेच्या आहेत किंवा ज्या जागा भाजपाच्या आहेत त्या जागांवर लढणे, किंवा ज्या जागांवर विरोधातला उमेदवार उबाठा सेनेचा आहे किंवा विरोधातला उमेदवार काँग्रेसचा आहे अशा जागा लढणं. आता अशा जागा शिवसेना किंवा भाजपा त्यांना सहजासहजी देईल अशी अजिबात शक्यता नाहीये. मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है. तुम्हाला ज्या जागा होत्या जिथे तुमचे आमदार आहेत त्या तुम्ही लढा, आमच्या जागा आम्ही लढतो. दुसरा मुद्दा आहे, भाजपाने देवेंद्र फडणवीसांना महायुतीतल्या घटक पक्षांना किती जागा सोडायच्या ह्याबद्दल निर्णय ठरवण्याचे अधिकार दिलेले आहेत. अर्थात भाजपा तसे अधिकार दिले असले तरी ते काही पूर्ण स्वातंत्र्य असतं अशातला भाग नाही. कदाचित गेल्या वेळेला जी भूमिका एकनाथराव खडसेंना दिली होती, पोपट मेला आहे हे घोषित करायची, युती तोडायची, तशा प्रकारची भूमिका कदाचित देवेंद्र फडणवीसांना दिली जाऊ शकते की त्यांना टार्गेट दिलं असेल की एवढ्या जागा तुम्ही त्यांना सोडू शकता, त्याच्यावर नाही. मग त्याच्यात उन्नीस बीस ते तुम्ही ठरवा. म्हणजे समजा राष्ट्रवादीसाठी तीस ते चाळीस जागा सोडायचे, तीस ते चाळीस हा आकडा खूप कमी आहे, धरून चाला साठ ते सत्तर जागा सोडायचे, मग त्याच्यात बासष्ट सोडायच्या का एकोणसत्तर सोडायच्या हे तुम्ही ठरवा. पण जागांचा हा आकडा अतिशय कमी असणारे ही गोष्ट उघड आहे, कारण त्याच्याशिवाय भाजपा लढूच शकत नाही. आणि जर भाजपा लढणार नसेल, भाजपाला जिंकायचा चान्सच नसेल, तर ह्या सगळ्या कडबोळ्याचा उपयोग काय? मग प्रश्न पडतो की जेव्हा असं होईल तेव्हा मग शिवसेनेशी जागा एक्सचेंज करायच्या किंवा ताटात पडेल ते खायचं, तक्रार न करता, कुरकुर न करता, आणि मग आपलं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न आणखीन पाच वर्षासाठी गुंडाळून ठेवायचं, किंवा मग महायुतीमध्ये बार्गेनिंग करण्यासाठी एक असा ऑप्शन ओपन ठेवायचा, असा एक ऑप्शन खुला ठेवायचा की बघा अजूनही मी म्हणजे दोन वेळेला मी काकांविरुद्ध बंडखोरी केली, एकदा दोन हजार एकोणीस साली केली, ते बंड अवघ्या तीन दिवसात शमलं, एकदा दोन हजार बावीसला केली तेव्हा ते बंड यशस्वी झालं. पण आता दोन वेळेला बंडखोरी केल्यानंतरही मी पुन्हा काकांसोबत, शेवटी मी काकांचा पुतण्या आहे, काकांनी नाही का दोनदा काँग्रेस विरुद्ध बंडखोरी केली आणि पुन्हा काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले, मी काकांविरुद्ध बंडखोरी केली आणि पुन्हा काकांच्याच मांडीला मांडी लावून बसलो, काय फरक पडतो? शेवटी हा सगळा पुरोगामी महाराष्ट्राच्या हिताचा विषय, रयतेचा विषय, रयतेला कल्याणकारी राज्य देण्याचा विषय.
आणि त्यामुळे पुन्हा राष्ट्रवादीबरोबर राष्ट्रवादी जाऊ शकते का? काही जणांना वाटतं असं काही झालं तर त्याच्या मागे भाजपाचाही डाव असू शकतो. हल्ली काही झालं तरी भाजपाचा डाव असूच शकतो की तिघांनी लढती लढण्यापेक्षा जर खरंच शिवसेना भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट म्हणजे एकटी राष्ट्रवादी आणि अधिक त्याच्यात मनोज जरांगे पाटील असतील, कदाचित संभाजीराजे छत्रपती असतील, आणखीन छोटे मोठे पक्ष असतील, एम I am असेल, जे सोबत येऊ शकतील, आणि विरुद्ध शिवसेना उबाठा आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत झाली, मनसे त्याच्यामध्ये महायुतीत येऊ शकेल, म्हणजे शिवसेना भाजपा मनसे, तर मग सगळ्यांना समसमान संधी आहे आणि त्याच्यात भाजपाला जास्त एज आहे, म्हणजे तिघं जण मिळून लढण्यापेक्षा दोन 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 अशी जर लढत झाली तर हे होऊ शकतं. पण त्याच्यासाठी आपण जर युती तोडली आणि आपण जर अजितदादांना युती बाहेर काढलं तर त्याचाही फटका बसू शकतो आणि त्यामुळे राष्ट्रवादीला बाहेर न काढता त्यांना तुलनेने कमी जागा द्यायच्या आणि त्यांना सांगायचं घ्यायच्या तर घ्या, नाही तर तुमचा मार्ग मोकळा आहे. आणि दुसरीकडे राष्ट्रवादीलाही ही जाणीव आहे की जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपले जे सगळे साखर कारखाने, सूतगिरण्या, बँका बिंका यांचे यांच्याशी संबंधित जे नेते आहेत, जे आपल्या विरुद्ध चालू असलेल्या ईडीच्या केसमुळे मनात इच्छा असूनही शरद पवारांसोबत जाऊ शकत नाहीत किंवा गेले तरी त्यांना भीती वाटते की पाच वर्षाच्या भवितव्यासाठी तीस वर्षाचा भूतकाळ धोक्यात कोण घालणार. हे भूतकाळात जे लोकांचं प्रेम कमावलंय भरपूर, ते पाच वर्ष लोकांचं प्रेम कमावता कमावता ते तीस वर्षातलं प्रेम गमावण्याची तर वेळ येणार नाही ना. आणि त्यामुळे हा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर आहे आणि त्यांच्यासाठी त्यामुळे अशा प्रकारची गोष्ट झाली तर विनविन होऊ शकते. मुद्दा असा आहे की आता पुलाखालनं एवढं पाणी वाहून गेल्यावर, एवढे एकमेकांचे सगळे अपमान करून झाल्यानंतर, एकमेकांना दुःख देऊन झाल्यानंतर आता पुन्हा एकदा सामोपचाराची बोलणी करणार कोण? आणि म्हणून म्हटलं की आता जर सामोपचाराची बोलणी करायची असेल, आता जर पुन्हा ती जुनी राष्ट्रवादीची परंपरा संस्कृती जागी करायची असेल तर पुढाकार अजितदादांना घ्यावा लागेल. आणि पुढाकार घ्यायचा म्हणजे काय करायचं, तर एका प्रकारे सुप्रिया सुळेंना राखी बांधायची, म्हणजे ताई आता तूच माझं रक्षण कर, कारण माझं राजकारण मला डेड एंडला जाताना दिसतंय. ते खरंच रक्षण करेल की नाही माहिती नाही, खरंच भाऊ बहीण एकत्र येतील की नाही माहिती नाही, पण निदान महायुतीत आपल्याला जास्त जागा मिळवण्यासाठी बार्गेनिंग चिप म्हणून त्याचा वापर करता येईल. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर खाऊन टाकली. अशाच प्रकारच्या गोष्टी उद्धव ठाकरे करतायत, काँग्रेसबरोबर जवळ जाऊन राष्ट्रवादीवर दबाव टाकतायत, राष्ट्रवादीबरोबर जाऊन काँग्रेसवर दबाव टाकतायत.
भाजपही अशा प्रकारच्या गोष्टी करते, शिवसेनाही करते आणि त्यामुळे जोपर्यंत निवडणुका जवळ येत नाहीत, घोषित होत नाहीत, तोपर्यंत असे एकमेकांना डोळे मारण्याचे खेळ चालू राहणार. मुद्दा फक्त यातला आहे की शिवसेना आणि शिवसेना उबाठा गट एकत्र येऊ शकत नाहीत, कारण एकदा तुटलं की तुटलं. पण राष्ट्रवादी तसं नसतं, जे तुटतं ते लगेच जुळतंही. ती शरद पवारांची राजकीय संस्कृती आहे आणि अजितदादा ही त्याच संस्कृतीचे पाईक आहेत. आणि त्यामुळे रक्षाबंधनाला अजितदादा काय करतायत, सुप्रियाताईंना जर बारामतीत येऊन किंवा अन्य कुठे येऊन राखी बांधायची सवड नसेल तर नाशकात एखादा दौरा आयोजित करून आणि दौऱ्यानिमित्त तिथे आहे तर सुप्रियाही तिथे आहेत, राखी बांधली. अशा प्रकारच्या घटनेने राजकारणातल्या, महाराष्ट्रातल्या राजकारणाला आणखीन एका नवीन प्रकरणाला, अध्याय म्हणता येणार नाही कारण अध्याय मोठा असतो, पण प्रकरणाला सुरुवात होऊ शकते. अर्थात ती तशी शक्यता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच आपल्याला नम्र विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.